मी म्हणत असं एवढं सामान घेऊन कुठं चाललोय, तर तुम्हाला पुढं समजेनच कुठं चाललोय ते. तर बघा आम्ही निघालो जस्ट. किती सामान घेतलंय बघा. तर आम्ही वाघोलीच्या रोडवर आहे. बॅक कॅमेरा करून दाखवते वाघोलीचा रोड. कसलं भारी वाटतंय वातावरण, मस्त हिरवगार. आणि पावसाळ्यात तर अजून हिरवं. हे तर काहीच नाही एवढं, उन्हात ऊन आहे म्हणजे एवढं, म्हणून ते पावसाळ्यात तर खूपच भारी असतं. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते डोंगर. डोंगर कसलं भारी वाटतं ते. झूम कर. आता मस्तपैकी हिरवगार आणि डोंगर, मस्त नजारा बघत चाललोय आम्ही.
बघा डोंगर बघा कसला भारी आहे. डोंगर माथ्यावरती डा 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 डा.
लय हालतोय मोबाईल रिक्षावर ना, मध्ये मध्ये दगड येतात म्हणून.
तर मित्रांनो डोंगर बघा, डोंगर डोंगर डोंगर. हे बघा हिरवीगार निसर्ग रम्य झाडी आणि मस्तपैकी डोंगर दिसलं का तुम्हाला?
आता पोचणारच आहे थोड्या वेळात, तुम्हाला समजेलच आता आता आम्ही कुठं जाणार आहे. लोन घेतली गाडी, समजलं का नाही?
त्याला कलर हा
आपलं मेन पॉइंट. इथं एवढी माती बघा कसली आली.
कुठली कुठली माती?
बाजूच्या प्लॉटिंग मधली.
हा का?
तो आपलं इथं घर, आपण इथं 2 दिवस राहायला आलोय, समजलं का? आता माती आली आणि इथं आपलं घर बघा तर, इथं माती आणि इथं आपलं
उलट बरं झालं ना आपल्याला खड्ड्यात माती टाकावं लागली. कसला आवाज येतो?
काय माहिती. पत्राच्या आत बघू आपण.
झाडं लागतात ना.
इथं झाड आहेत वरती, ते लागा लागलेत वाटतं. तर आपलं घर, इथं माती बघा. थांबत मला पूर्ण दाखवते मी. इथं घर बांधायला काढले. ए मम्मी, इथं खाली बांधलं सुद्धा थोडं खड्डा खड्डा इथं बांधायला सुद्धा काढलं बघा.
अगं बाई, खाली हे करायला लागलाय.
इकडची जागा नाही.
फुफटा किती आहे, हवा किती आहे, फुफटा असतो बाहेर बसते ना.
अक्क पांढरं पांढरं पडल्यामुळे मम्मी विचारते. आणि लाईट आहे ह्या टायमिंगला, नाहीतर तवा येईन तेव्हा इकडचा आकडा पडलेला असतो.
अरे ते पडदा घेतला का तुम्ही?
घेतलं ना.
हा बरं बरं. मुंग्या लागल्या, मुंग्या.
एवढी माती होत उकरली खालची.
इथं बघा कुठपर्यंत द्यायचं?
इथं मुंग्याचं वाटतं काळा काळा दिसतंय का ते, ते वाटतंय.
ही अर्धी खिडकी, ही अर्धी खिडकी देऊन टाकायची त्यांना.
माप यायचं.
हा.
बाय बाय, इथंच आजचा व्हिडिओ संपून टाकते. परत मी आतून सगळं काढून आता खूप मोठा व्हिडिओ होता, मग तुम्हीच बघत नाही, म्हणून मी तुमच्यासाठी आता वेगळं व्हिडिओ बनवत बघ, बनवत बनवत नाही तर नाही. आता बाहेरचं आता वर मस्त. चला तर बाय बाय. मग कसं वाटलं आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.